प्रकरण 1, समुपदेशन परिचय. या प्रकरणांतर्गत आपल्याला पाहायचं ते आपण सुरुवातीला पाहून घेऊ समुपदेशनाची व्याख्या, त्यानंतर मार्गदर्शन आणि समुपदेशन यातील फरक, समुपदेशनाची ध्येय. समुपदेशनाची प्रमुख तीन ध्येय आहेत, तात्कालिक, दीर्घकालीन आणि प्रक्रिया ध्येय. या तीन ध्येयाशिवाय इतर जी समुपदेशनाची प्रमुख ध्येय आहेत ती पण आपल्याला पाहायची आहेत. त्यानंतर समुपदेशकाची व्यावसायिक आणि नैतिक मूल्य. व्यावसायिक मूल्य कोणकोणते आहेत? तर समुपदेशक हा परवानाधारक असावा, समुपदेशकाने मानसशास्त्रातली पदव्युत्तर पदवी धारण केलेली असावी, त्यानंतर अधिस्वीकृती आणि विशेषीकरण. आणि या प्रकरणाच्या सर्वात शेवटी आपल्याला समुपदेशकाची नैतिक मूल्य पाहिजे. तर सुरुवात करू आपण समुपदेशन मानसशास्त्राच्या व्याख्येने की समुपदेशन मानसशास्त्र म्हणजे काय? मानसशास्त्रीय तत्वांचा वापर करून समुपदेशन कसे करावे, समुपदेशन प्रक्रियेचे स्वरूप, उद्दिष्टे, समुपदेशनाच्या पद्धती, तंत्रे, समुपदेशनाचे सिद्धांत व समुपदेशनाची क्षेत्रे या संबंधी अभ्यास करणारी मानसशास्त्राची एक उपयोजित शाखा म्हणजे समुपदेशन मानसशास्त्र होय. थोडक्यामध्ये ज्या मानसशास्त्राच्या उपयोजित शाखेमध्ये समुपदेशन प्रक्रियेचा सविस्तर अभ्यास केला जातो त्या मानसशास्त्राच्या शाखेस समुपदेशन मानसशास्त्र असं म्हणतात. आता आपण पाहू समुपदेशनाची व्याख्या पेरेज यांची. समुपदेशन म्हणजे सल्लार्थी व समुपदेशक यांना एकत्र आणणारी आंतरक्रियात्मक प्रक्रिया असून त्यापैकी सल्लार्थीस मदतीची आवश्यकता असते, तर समुपदेशक हा अशी मदत किंवा सल्ला देण्यासाठी प्रशिक्षित आणि तज्ज्ञ असतो. समुपदेशन प्रक्रियेमध्ये दोन व्यक्ती सहभागी असतात, एक सल्लार्थी आणि दोन समुपदेशक. या दोघांना एकत्र आणणारी ही आंतरक्रियात्मक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये सल्लार्थी, सल्लार्थी म्हणजे कोण? की ज्याला मदतीची आवश्यकता असते किंवा गरज असते असा व्यक्ती. तर समुपदेशक म्हणजे कोण? तर अशी व्यक्ती की जो मदत किंवा सल्ला देण्यासाठी प्रशिक्षित आणि तज्ज्ञ असतो. त्यानंतर स्मिथ यांनी सांगितलेली समुपदेशनाची व्याख्या. समुपदेशन अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये समुपदेशक सल्लार्थीस त्याच्या वास्तविक जीवनातील समस्यांच्या बाबतीत निवड, नियोजन वा समायोजन करण्यासाठी मदत करत असतो. दुसऱ्या शब्दात हीच व्याख्या अशी केली जाते, सल्लार्थी व्यक्तीस विशिष्ट वस्तुस्थितीजन्य परिस्थितीतील घटनांची निवड, नियोजन किंवा समायोजन करण्यासाठी समुपदेशक वेगवेगळ्या प्रकारे जी मदत करतो त्या प्रक्रियेस समुपदेशन असं म्हणतात.
मॅकलिन यांनी समुपदेशनाची केलेली व्याख्या अशी आहे, जी व्यक्ती स्वतःच स्वतःचे प्रश्न किंवा समस्या सोडवू शकत नाही अशी व्यक्ती आणि तज्ज्ञ आणि प्रशिक्षित व्यावसायिक समुपदेशक की जो अनेक विविध स्वरूपाच्या व्यक्तिगत समस्या किंवा अडचणी सोडवण्यासाठी मदत करू शकतो, अशा व्यक्तीमधील एकास एक किंवा समोरासमोर परस्पर संबंध घडवून आणणारी प्रक्रिया म्हणजे समुपदेशन होय. ही मॅकलिन यांनी केलेली समुपदेशनाची व्याख्या आहे. आपण जी सुरुवातीला समुपदेशनाची व्याख्या पाहिली होती त्या प्रकारचीच ही व्याख्या आहे की जसं पहा, जी व्यक्ती स्वतःचे प्रश्न किंवा समस्या सोडवू शकत नाही अशी व्यक्ती, अशा व्यक्तीला सल्लार्थी असं म्हणायचं आणि तज्ज्ञ आणि प्रशिक्षित हा असतो समुपदेशक आणि हा समुपदेशक सल्लार्थी व्यक्तीला त्याची समस्या किंवा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करत असतो. पहिल्या व्याख्येमध्ये आंतरक्रियात्मक प्रक्रिया हा शब्द वापरलेला आहे, तर या व्याख्येमध्ये एकास एक किंवा समोरासमोर परस्पर संबंध घडवून आणणारी प्रक्रिया असा शब्द प्रयोग केलेला आहे. पेपिन्स्की आणि पेपिन्स्की यांच्यामध्ये समुपदेशन ही अशा प्रकारची आंतरक्रिया आहे की जी दोन व्यक्तींमध्ये घडून येते. त्यामधील एका व्यक्तीला समुपदेशक असं म्हटलं जातं तर दुसऱ्या व्यक्तीला सल्लार्थी असं म्हणतात. समुपदेशन ही आंतरक्रिया व्यावसायिक पातळीवर होत असते आणि या समुपदेशनामुळे सल्लार्थीच्या वर्तनात बदल सूचित होतो किंवा दिसून येतो. आपण ज्या काही समुपदेशनाच्या व्याख्या पाहिल्या याआधी, या सर्व व्याख्यांवरून आपल्याला समुपदेशनाचा अर्थ आणि स्वरूप हे लक्षात घ्यायचं आहे. तर या सगळ्या व्याख्यांचा सार म्हणजेच समुपदेशनाचा अर्थ आणि स्वरूप आपल्याला या पद्धतीने मांडता येईल की समुपदेशन हे एक संभाषण आहे किंवा ती आंतरक्रियात्मक प्रक्रिया आहे की ज्यामध्ये दोन व्यक्तींचा सहभाग असतो, एक समुपदेशक आणि दुसरा सल्लार्थी. त्यानंतर सल्लार्थी व्यक्तीला मदतीची किंवा मार्गदर्शनाची गरज असते, कारण तो समस्येने त्रस्त झालेला असतो. त्याच्या बाबतीत विविध प्रकारच्या समायोजनाच्या समस्या निर्माण झालेल्या असतात. तर समुपदेशक हा तज्ज्ञ, प्रशिक्षित, अनुभवी मार्गदर्शक किंवा सल्लागार असून तो सौम्य स्वरूपाच्या वर्तन समस्यावर उपाय सुचवू शकतो, तसेच समस्या सोडवण्यासाठी सल्लार्थीस मदत करू शकतो. हे मुद्दे कसे लक्षात ठेवायचे? तर पहा, आंतरक्रियात्मक प्रक्रिया आणि समुपदेशन हे एक संभाषण आहे की जे दोन व्यक्तींमध्ये घडून येतं, हे आपल्याला माहिती आहे. ते दोन व्यक्ती, एक समुपदेशक आणि दुसरा सल्लार्थी.
त्यानंतर त्या दोघांचीही वैशिष्ट्ये लिहायची. सल्लार्थीचं विशेष काय आहे की सल्लार्थी कोणाला म्हणायचं की असा व्यक्ती ज्याला मदतीची किंवा मार्गदर्शनाची गरज असते. त्याला मार्गदर्शनाची किंवा मदतीची का गरज असते? तर कारण तो समस्येने त्रस्त झालेला असतो आणि ती समस्या त्याला स्वतः सोडवता येत नसते आणि या समस्येमुळे त्याला विविध प्रकारच्या समायोजन समस्या निर्माण झालेल्या असतात. तो व्यक्ती त्याला म्हणायचं सल्लार्थी. तर समुपदेशक म्हणजे तज्ज्ञ, प्रशिक्षित, अनुभवी किंवा सल्लागार असा व्यक्ती की जो सल्लार्थी व्यक्तीला मदत करणार, त्या सल्लार्थी व्यक्तीच्या समस्यांवर उपाय सुचवणार आणि सल्लार्थी व्यक्तीला समस्या सोडवण्यासाठी मदत करणार. समुपदेशनामध्ये समुपदेशक कधीही स्वतः सल्लार्थीच्या समस्या सोडवत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तो सल्लार्थीला मदत करतो समस्या सोडवण्यासाठी. समस्या सोडवण्याचं काम हे सल्लार्थी व्यक्तीलाच करावं लागतं. आणि सल्लार्थी व्यक्तीला समस्या सोडवण्यासाठी मदत करणं एवढंच काम समुपदेशकाचं असतं. आणि समुपदेशन ही प्रक्रिया व्यावसायिक पातळीवर होत असते. समुपदेशकाकडे सल्ला किंवा मार्गदर्शनासाठी आलेली व्यक्ती म्हणजे सल्लार्थी. या व्यक्तीला रुग्ण म्हणून न संबोधता सल्लार्थी म्हणूनच संबोधावं. म्हणजे ती व्यक्ती रुग्ण नसते, ती व्यक्ती सल्लार्थी असते. की सल्लार्थीला इंग्रजीमध्ये काउन्सिलर असं म्हणतात, तर समुपदेशकाला इंग्रजीमध्ये काउन्सिलर असं म्हणतात. त्यानंतर समुपदेशक सल्लार्थी व्यक्तीस स्वतःमधील सुप्त क्षमता, गुणांचा वापर करून समस्या कशा प्रकारे सोडवाव्या, स्वतःविषयी सकारात्मक जाणीव आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी कसा प्रयत्न करावा याबाबत सल्ला आणि मार्गदर्शन करत असतो. समुपदेशन म्हणजे समुपदेशक आणि सल्लार्थी यांच्यातील वैशिष्ट्यपूर्ण संबंध असलेली आंतरक्रियात्मक प्रक्रिया असून त्याद्वारे सल्लार्थीचे वर्तन, विचार आणि भावनिक पातळी यामध्ये बदल घडून येतो. समुपदेशक हा सल्लार्थी व्यक्तीशी विश्वासपूर्ण असे संबंध प्रस्थापित करतो आणि त्या योग्य सल्लार्थी व्यक्तीस स्वतःच्या समस्या सोडवण्यास मदत करतो. यालाच समुपदेशन असं म्हणतात. आता समुपदेशनाचा अर्थ आणि स्वरूप पाहिलं. यानंतर आपल्याला समुपदेशनाबाबतच्या काही चुकीच्या कल्पना ह्या आपण समजून घ्यायच्यात की समुपदेशन म्हणजे माहिती देणे. समुपदेशनात जरी माहिती दिली जात असली तरी समुपदेशन म्हणजे माहिती देणे नव्हे. उपदेश करणे, सूचना देणे, शिफारस करणे म्हणजे समुपदेशन नव्हे. समुपदेशनामध्ये उपदेश करणं हे टाळलं जातं, शिफारस करणं देखील टाळलं जातं. धमकी किंवा ताकीद यांच्या साहाय्याने सल्लार्थी व्यक्तीची मूल्य, अभिवृत्ती, विश्वास, अभिरुची किंवा निर्णयावर प्रभाव पाडणं म्हणजे समुपदेशन नव्हे. नुसती मुलाखत घेणे म्हणजे सल्लार्थी व्यक्तीची मुलाखत घेणे म्हणजे देखील समुपदेशन नव्हे. ह्या समुपदेशनाबाबतच्या चुकीच्या कल्पना आहेत. समुपदेशन आणि मार्गदर्शन यातील फरक. सुरुवातीला आपण मार्गदर्शनाची व्याख्या पाहू आणि नंतर समुपदेशनाची व्याख्या तर आपण यापूर्वीच पाहिलेली आहे. मार्गदर्शन म्हणजे व्यक्तींना योग्य प्रकारे निवड व समायोजन करण्यासाठी केलेली मदत, याला म्हणायचं मार्गदर्शन. तर समुपदेशन म्हणजे सल्लार्थी आणि समुपदेशक यांना एकत्र आणणारी आंतरक्रियात्मक प्रक्रिया असून त्यापैकी सल्लार्थीस मदतीची आवश्यकता म्हणजेच गरज असते, तर समुपदेशक ही मदत किंवा सल्ला देण्यासाठी प्रशिक्षित आणि तज्ज्ञ असतो. हा सर्वात पहिला फरक. दुसरा, मार्गदर्शन ही एक मार्गी चालणारी प्रक्रिया आहे, तर समुपदेशन ही आंतरक्रियात्मक प्रक्रिया असल्यामुळे द्विमार्गी चालते. मार्गदर्शनात निदान नसतो, तर समुपदेशन या प्रक्रियेमध्ये निदान असतो. मार्गदर्शन हे परिस्थितीवर अवलंबून असतं, तर समुपदेशन हे व्यक्तीच्या समस्येवर अवलंबून असतं. मार्गदर्शनात सूचना, सल्ला, दिशा दर्शविणे या पद्धतीचा वापर केला जातो, तर समुपदेशनात वर्तन परिवर्तन किंवा त्या व्यक्तीला समजावून सांगणे अशा पद्धतीचा वापर केला जातो. मार्गदर्शनात व्यावसायिक गोष्टींचा समावेश असतो, तर समुपदेशनात वैयक्तिक, भावनिक आणि सामाजिक गोष्टींचा समावेश असतो. मार्गदर्शन हे संस्था केंद्रित असते, तर समुपदेशन हे व्यक्ती केंद्रित असते. मार्गदर्शन कोणीही करू शकत, पण समुपदेशन हे कोणीही करू शकत नाही. समुपदेशन हे प्रशिक्षित, अनुभवी, मानसशास्त्रीय तत्वाचे ज्ञान असणारा परवानाधारक व्यक्तीच करू शकतो, की ज्याच्याकडे समुपदेशनाचं लायसन आहे. परवाना म्हणजे लायसन. मार्गदर्शन निर्णयन प्रक्रियेत मदत करत, तर समुपदेशन हे समायोजन सुकर करत. मार्गदर्शनात एक किंवा दोन मुलाखती पुरेशा असतात, तर समुपदेशनात अनेक मुलाखतींची आवश्यकता असते. ज्या प्रकारची समस्या सल्लार्थी व्यक्तीला असते त्या समस्येच्या तीव्रतेवर या मुलाखतीची संख्या अवलंबून असते. मार्गदर्शनात समुपदेशनाचा समावेश नसतो, परंतु समुपदेशनात मार्गदर्शनाचा समावेश असतो. तर हा झाला मार्गदर्शन आणि समुपदेशन यामधील फरक.